शेवग्याचे झाड आहेत बघा, याला मुंग्या लागल्या आणि त्या मुंग्याने खूप झाडं ही खाऊन टाकली. तर त्या झाडांच्या बुडाला आज औषध टाकायचं काम चालू आहे. पावसामुळं औषध टाकलं नाही गेलं आणि जसं म्हणजे याच्या आधी पण असं खूप मुंग्या आहेत या झाडाच्या बुडाला लागेल आहे शेवग्याच्या. तर बघा आता हे किती मोठं झाड आहे पहा तुम्ही, आणि याच्या बुडाला बघा तुम्ही पाहिलं तर मुंग्या लागल्या आणि ह्या ज्या मुंग्या आहेत या मुंग्या खाली पूर्ण बुड खाऊन टाकताय. तर आता याच्यात औषध टाकलं होतं बघा, त्या मुंग्या कशा बाहेर येतील त्या. हे बघा आजूबाजूला ज्या मुंग्या आहेत ना, मुंग्यांनी भरपूर झाडांचं नुकसान केलंय. हे बघा सगळ्या आता मुंग्या पळायला लागल्या इकडे तिकडे औषध टाकल्यावरती. आणि प्रत्येक झाड आपलं शेवग्याचंच नाही तर बाकीचे आपले जे झाडं लावलेले आहेत ना त्याला पण मुंग्या लागल्या. आज पावसाने उघड दिली म्हणजे कंटिन्यू वीस पंचवीस दिवसापासून पाऊस चालू होता. ते पाऊस चालू असल्यामुळं कोणतंच काम करता नाही आलं आणि काही झाडं जी आहेत ती खराब पण झाली. त्यातल्या त्यात काही झाडं म्हणजे डायरेक्ट मुंग्याने खालून खाल्ल्यामुळं ती पलटी होऊन गेली, म्हणजे खाली पडून गेली. तर तुम्हाला मी झाड दाखवतो बघा. हे बघा, हे जे झाड, आता हे झाड म्हणजे आत्तापर्यंत जेवढी झाडं आपण पाहिले आणि जेवढी झाडं लावलेले आहेत त्या सगळ्यांपेक्षा हे झाड मोठं होतं आणि सगळ्यात एक नंबरला लावलं होतं सगळ्यात अगोदर. त्यानंतर काय झालं, टप्प्याटप्प्याने आपण लावलेले आहेत, सगळे व्हिडिओ तुम्ही बघितलेले आहेत. पण हे झाड आतच खाल्लं एका साईडने खराब केलं आणि मग ते झाड खाली पडलं.
तर झाडं खूप मोठे झालेले शेवग्याचे. आता आपल्याकडे काही सफरचंदाचे पण झाड आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता या औषधाचा किती रिझल्ट भेटतो आपल्याला ते पण बघायचं आहे. आणि ह्याच वावरात आपण तणनाशक मारल्याचा व्हिडिओ केला होता, तो पण तुम्ही बघितला असेल. आणि तण पण बघा काही जळालंय आणि काही जे निबर जे तण होतं म्हणजे जे गवत होतं ते जळालेलं नाहीये. तर ह्या औषधाने जर मुंग्या गेल्या तर रिझल्ट चांगला भेटला तर चांगला होईल. बघा पेरूचे झाड बघा, याचा आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे पेरूच्या झाडाचा, जे आपण छाटल्यानंतर बघा नवीन त्याला शेंडे वगैरे फुटलेले आहे. चांगले फुटवा जो आहे झाडांचा चांगला झालेला आहे. आंब्याचे झाड चांगले निबर होऊन गेलेले, तर तीन ते चार वर्ष झाले झालेले आंब्याचे. बघा हे सफरचंदाचं झाड आहे, जे आधी पण आपण लाईव्ह व्हिडिओ केला त्याच्यामध्ये बघितलं असेल तुम्ही. जास्त पडायला सफरचंदाचं झाड बघ, शेवग्याचं बघ किती मोठं झालं, खूप मोठं झाड झालं शेवग्याचं.